नमस्कार. आता प्रिया ही मुद्दाम नाटक करते आणि म्हणते, डस्टबिन आणून पूर्णा आजीला आणि कल्पनाला दाखवते आणि म्हणते, हे बघा, हे बघा, सायलीने उपवास मोडला आहे, तिने हे सगळं खाल्लं आहे. ते ऐकून कल्पना पूर्णा आजीला धक्का बसतो. तेव्हा लगेच सायली म्हणते, नाही आई, पूर्णा आजी, मी असं करेन का? मी उपवास मोडेन का असं तुम्हाला वाटतंय का? तेव्हा अस्मिता म्हणते, खोटं बोलू नकोस सायली, तू काय काय करू शकतेस ना हे मला चांगलंच माहीत आहे. असं समजू नकोस की मी आत्ता आली आहे या घरात. तुझं लग्न व्हायच्या आधीपासून मी या घरात राहते. मी तुला लग्न झाल्यापासून बघते. तू कशी आहेस ना हे मला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तू खोटं बोलू नकोस. तू उपवास मोडला आहेस, मान्य कर ना तूच हे खाल्लंस म्हणून. तेव्हा तिथे आता अर्जुनसुद्धा आलेला असतो. सायली म्हणते, मी का मा मान्य करू? मी खाल्लंच नाही तर मी का हो म्हणू मी खाल्लं म्हणून? मी उपवास मोडलेलाच नाही आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते, खोटं बोलू नकोस हा सायली. मग कोणी खाल्लं हे? पूर्णा आजीने खाल्लं? कल्पना आईने खाल्लं? तेव्हा आता सायली म्हणते, मला माहीत नाही कोणी खाल्लं, पण मी तर खाल्लं नाही आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, सायली तू खोटं बोलतेस, खरं बोल ना, मान्य कर ना तू, तू खाल्लं आहेस म्हणून, तू उपवास भंग केला आहेस, तू आज चुकीची वागली आहेस हे तू मान्य कर. सायली काही मान्य करायला तयार नसते. अस्मिताला राग येतो. अस्मिता सायलीला ढकलून देते आणि म्हणते, खोटं बोलतेस तू. मम्मा, आजी ही खोटं बोलते, हिनेच हे सगळं खाल्लं आहे आणि तिने डस्टबिनमध्ये हे कोणालाही न सांगता लपवून टाकलं आहे. आता अस्मिताने सायलीला ढकलून दिलेलं बघून अर्जुनला राग येतो. अर्जुन जाऊन अस्मिताच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला ढकलून देण्याची? माझी बायको बोलते ना तिने खाल्लं नाही तर नाही खाल्लं. माझी बायको अशी खोटारडी नाही आहे. माझ्या बायकोला उपवास सहन होतो आणि तिने अजूनपर्यंत भरपूर उपवास केले आहेत. ती असं खोटं बोलणाऱ्यातली नाही आहे. तर आता कल्पना आणि पूर्णाजीसुद्धा म्हणतात, हो सायली असं करूच शकत नाही. अस्मिता, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अर्जुन म्हणतो, अस्मिताई तू डोळ्याने बघितलंस का सायलीने खाताना? अस्मिता म्हणते, नाही. मग अर्जुन म्हणतो, नाही बघितलंस, मग तू असा आरोप माझ्या बायकोवर कसा करू शकतेस की तिनेच खाल्लं आहे, तिनेच खाल्लं आहे आणि तिला ढकलून देऊ शकतेस? अगं हे प्रियाने सुद्धा खाल्लं असू शकतं ना. आता प्रिया घाबरते. सायली म्हणते, थांबा मी आत्ताच्या आत्ता प्रियाच्या रूममध्ये जाते. आणि सायली प्रियाच्या रूममध्ये जाते आणि सगळीकडे शोधत असते. ती कचरा काढते आणि त्या कचऱ्यात ते सगळे खाद्यपदार्थ पडलेले असतात. लगेच ती सगळ्यांना हाक मारून तिथे बोलवते की बघा बघा, हे सगळं प्रियाने खाल्लं आहे आणि माझ्यावर खोटा आळ घेते. आता मात्र पूर्णा आजी आणि कल्पनाला राग येतो. पूर्णा आजी प्रियाच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तू खोटं बोललीस, तू भागवत एकादशीचा उपवास मोडलास आणि त्या बिचाऱ्या सायलीवर आळ घेतेस, लाज नाही वाटत तुला? अर्जुन म्हणतो, बघितलंस का अस्मिताई, आज नाही आलीस तर लगेच आल्या आल्या माझ्या बायकोवर संशय घ्यायला लागलीस, खोटे आरोप करायला लागलीस. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर हिच्या नादाला लागून माझ्या बायकोला त्रास दिलास ना तर मी काही करू शकतो हां, हे लक्षात ठेव. माझ्या बायकोला झालेला त्रास मी सहन करणार नाही आणि हिच्या नादाला तर तू अजिबात लागू नकोस, असं म्हणून अर्जुन सायलीला तिथून घेऊन जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.